नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेस 2025 अंतर्गत फर्स्ट इयर B.Pharm आणि Pharm D, Doctor of Pharmacy Pharm D यांच्या रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट जी असणार आहे ती 21 जुलै 2025, अर्थात सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ दिली असल्यामुळं या ठिकाणी पुढचं वेळापत्रक देखील बदललेलं आहे. ते कशा पद्धतीनं असणार आहे आपण पाहूया. आता रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली असल्यामुळे तुम्हाला फॉर्म व्हेरिफिकेशन अर्थात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी 22 जुलै 2025 ही लास्ट डेट असणार आहे. लक्षात ठेवा, 21 जुलै 2025 सायंकाळी 5च्या नंतर जर तुम्ही फॉर्म रजिस्ट्रेशन केलं, फॉर्म भरला, तर तो नॉन कॅपसाठी कन्सिडर केला जाईल. त्यामुळे ज्यांचं कोणाचं रजिस्ट्रेशन राहिलं असेल, आज लास्ट डेट होती, मिसिंग झाला असेल, तर लवकरात लवकर तुम्ही रजिस्ट्रेशन करून फॉर्म व्हेरीफाय करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल Merit List अर्थात ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, ती कधी येणार आहे? ती येणार आहे 25 जुलै 2025 रोजी. ठीक आहे. त्यानंतर ज्याला आपण ग्रीवियन्स पिरियड म्हणतो, अर्थात तुमचे कास्ट कॅटेगरीचे काही डॉक्युमेंट राहिले असतील, नाव, मार्क्स, कास्ट कॅटेगरी यामध्ये तुम्हाला काही बदल करून घ्यायचा असेल, राहिलेले डॉक्युमेंट सबमिट करायचे असतील, तर तो ग्रीवियन्स पिरियड 26 जुलै 2025 ते 28 जुलै 2025च्या दरम्यान असणार आहे. आणि अर्थात फायनल Merit List अर्थात ज्याला आपण अंतिम गुणवत्ता यादी म्हणतो, ती 31 जुलै 2025 रोजी येणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट येणं बाकी होतं. त्याशिवाय डिप्लोमाचं रजिस्ट्रेशन अजून सुरू झालेलं नाही आहे. अनेक जण पॅरलली दोन्ही ठिकाणी देखील वेट करत असतात, त्यामुळं ही मुदतवाढ झालेली आहे. आता ही मुदतवाढ झाल्यामुळं जे Merit List असेल किंवा इतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे झालेलं एक्सटेन्शन आहे, त्यानुसार तुम्हाला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. अर्थात यानंतर पुन्हा मुदतवाढ झाली नाही तर पुन्हा आपल्याला CAP Round अर्थात कॉलेजची यादी द्यायची असते, त्याचं वेळापत्रक येऊन जाईल. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी केलेला आहे आणि त्यांचा फॉर्म लवकरात लवकर अजूनपर्यंत व्हेरीफाय झालेला नव्हता. तर तुमचा फॉर्म व्हेरीफाय झाला आहे का हे कसं समजेल, कशा पद्धतीनं व्हेरीफाय झाला आहे काय, त्यामध्ये त्रुटी आहेत का हे कसं चेक करायचं, याबाबत सविस्तर माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. दरम्यान हे बदललेलं वेळापत्रक आहे, ते जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्या तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.